आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
कोळसेवाडी पोलिसांवर कारवाई करण्याची महिला मुक्ती आंदोलनाची मागणी. महिलेचा गुन्हा त्वरित दाखल न करता विलंब करून योग्य पद्धतीने दाखल न करता आरोपीस मदत करणारे कोळसेवाडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक, त्यावेळी ड्युटीवर असणारे ठाणे अंमलदार, सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि संबंधित तपास अधिकारी यांच्यावर त्वरित कारवाई करून निलंबित करणे व आरोपीस अटक करण्याची मागणी महिला मुक्ती आंदोलनाच्या संस्थापक अध्यक्षा अपेक्षा दळवी यांनी सहाय्यक पोलीस आयुक्तांकडे निवेदनाद्वारे केली आहे. दोन मे रोजी कल्याण पूर्वेतील मिलिंद बेळमकर यांनी व्याजाचे पैसे वसूल करण्यासाठी पीडित महिलेच्या घरात घुसून मारहाण करून विनयभंग केला व तिच्या गळ्यातील दीड तोळ्याचे मंगळसूत्र हिसकावून नेले. मात्र त्यावेळीस ठाणे अंमलदार सहाय्यक पोलीस निरीक्षक तेजस सावंत यांनी महिलेचा गुन्हा दाखल न करता तिच्या पतीची नॉर्मल एन सी घेतली व त्यांनाच दमदाटी केली असल्याचा आरोप अपेक्षा दळवी यांनी केला आहे. त्यानंतर पीडितांनी कोळसेवाडी पोलिसांकडे लेखी फिर्याद दिली. त्यानुसार दहा दिवसात गुन्हा दाखल करणं बंधनकारक होते, पण तो गुन्हा सुमारे एक ते दीड महिन्यानंतर दाखल केला व आरोपींशी संगनमत करून योग्य पद्धतीने गुन्हा दाखल केला नाही. आरोपी व पोलीस कर्मचारी यांच्याशी पैशाची उलाढाल झाली असल्याची शंका दळवी यांनी व्यक्त केली असून त्यांनी मुद्दामहून लेखी फिर्यादीनुसार गुन्हा नोंदला नाही, त्याप्रमाणे मंगळसूत्र नेल्याचा जबाबात उल्लेख केला नाही. तरी संबंधित अधिकाऱ्यांना त्वरित निलंबित करून महिलांना न्याय द्यावा, अन्यथा महिला मुक्ती पक्षांना सोबत घेऊन पोलीस प्रशासनाविरोधात आंदोलन छेडण्याचा इशारा दळवी यांनी दिला आहे. याबाबत मिलिंद बेळमकर यांना विचारले असता त्यांनी हे सर्व आरोप फेटाळून लावले. पीडित महिलेचा पती आपला हा कार्यकर्ता असून त्याला त्याच्या व्यवसायासाठी वेळोवेळी आर्थिक मदत केली आहे. यातील काही रक्कम त्याने परत देखील केली. मात्र उर्वरित रकमेबाबत विचारणा केली असता तो टाळाटाळ करत असल्याने त्याच्या बोलण्यावरून त्याच्या घरी गेलो होतो, तेव्हा त्याच्यासोबत शाब्दिक बाचाबाची झाली. मी कोणत्याही महिलेचा विनयभंग केला नसल्याचं मिलिंद बेळमकर यांनी सांगितलंय.
कल्याण पूर्वेतील मिलिंद चंद्रकांत बेळमकर या धनलांडग्याने व्याजाचा अवैध धंदा करत आहे. त्याच्या प्र त्याच्याकडे कोणत्याही प्रकारचं लायसन नाही आहे. दिनांक दोन पाच चोवीस रोजी त्याने एका पीडित महिलेला व्याजाने चार लाख रुपये दोन वर्षापूर्वी दिले होते. ते आत्तापर्यंत त्यांनी साडेसहा सोळा लाख रुपये ऑन रेकॉर्ड त्याला परत केले, तरी दहा लाखाची मागणी घेण्यासाठी तो दोन पाच चोवीस रोजी त्या महिलेच्या घरात घुसला, तिचा विनयभंग केला, गाऊन फाडली, तिला मारहाण केली आणि तिचं दीड तोळ्याचं मंगळसूत्र सुमारे हातात खेचून गायब केलं. त्या दिवशी ती गुन्हा दाखल करायला गेली असता कोळशेवाडीला त्यांनी तसं गो गुन्हा दाखल न करता तिला हाकलून दिली आणि तिच्या नवऱ्याची साधी एन सी नोंदवून घेतली. त्याच्यानंतर ती महिला आमच्याकडे आली, महिला मुक्ती फाउंडेशन संलग्न महिला मुक्ती आंदोलनकडे, आणि त्याच्यानंतर आम्ही जेव्हा त्या पत्रव्यवहार केला त्याच्यानंतर सुमारे दीड महिन्यांनी जर तिची लेखी तक्रारीवर दहा दिवसात गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, पण दीड महिन्यानंतर याने आर्थिक आरोपींशी उलाढाली केल्या आणि जे कोळशेवाडीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत कदम साहेब, त्या दिवसाचे ठाणे अंमलदार तेजस सावंत आणि या अर्जाचे तपास अधिकारी होते जाधव यांनी आर्थिक उलाढाली करून त्यांच्याकडून पैसे घेतले आणि या महिलेचा गुन्हा दाबून टाकला. आणि आता तो आमच्या वारंवार त्याच्या फॉलोअपमध्ये आम्ही पाठपुरावा केल्यामुळे तो दाखल केला, तर त्याच्यामध्ये चुकीचे कलम लावली, रॉबरीचं कलम लावलं नाही. जर त्या महिलेने लेखी आपल्याला फिर्याद दिलेली आहे, ती फिर्याद तशीच्या तशी यायला पाहिजे, परंतु हितसंबंध आरोपीशी ठेवून, या मिलिंद बेळमकरशी ठेवून कदम साहेबांनी काहीतरी आर्थिक उलाढाली केल्या आणि ती योग्य पद्धतीने गुन्हा दाखल केला नाही, त्याची योग्य कलम लावलेली नाही आहेत, तर त्या आरोपीला त्वरित अरेस्ट व्हावं. वरिष्ठ पोलीस निरीक्षक कदम, ठाणे ते तिथले तेजस सावंत जे ए पी I आहेत आणि तपास अधिकारी पी एस I Jadhav यांना त्वरित निलंबित करावं आणि आरोपींना त्वरित अरेस्ट करावं, ही मागणी घेऊन आज आम्ही एस सी पीना भेटलो. जर एस सी पीकडून आम्हाला न्याय मिळाला नाही तर संविधानिक मार्गाने आम्ही रस्त्यावर उतरू, अन्यथा आम्ही न्यायालयात त्यांच्याविरुद्ध प्रायव्हेट केस दाखल करू.
बोला.
कोळशेवाडीला चाललेला हा नंगानाच रोजच आपल्या का कानावर वेगवेगळे विषय ऐकायला येत आहेत, हे थांबले पाहिजे.
दोन तारखेला माझ्या विरुद्ध अर्ज दाखल केला गेला होता आणि आमची एनसी झाली होती. महेंद्र भालेराव हा जवळजवळ माझे दहा वर्षापासून माझ्याबरोबर काम करतो एक कार्यकर्ता म्हणून, आणि तो काहीतरी व्याजाने धंदा करतो. त्याला वेळोवेळी मदत करत होतो मी, त्याचा कुटुंब निर्वाह चालावा म्हणून. आणि अशा प्रकारे मी त्याला दोन हजार एकवीसपासून काही थोडे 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 पैसे त्याला देत होतो. परत काही व्यवहार पण आमचा झाला, चार लाखाचा व्यवहार झाला, एक लाखाचा व्यवहार झाला, असे जवळजवळ मी त्याला सतरा ते अठरा लाख रुपये मी त्याला ऑनलाईन दिलेले आहेत आणि आठ आठ लाख रुपये मी त्याला कॅश पण दिले आहेत. तर आता सध्या माझी परिस्थिती, आर्थिक परिस्थिती थोडं खराब असल्यामुळे मी त्याला पैसे मागत होतो. तर त्याने मला माझ्या माझ्या मी त्याला जेव्हा सांगितलं पैसे दे म्हणून, कारण की माझी मुलं बाहेर शिकायला असतात, तर काही म माझ्या मुलाच्या नावावर त्यांनी ट्रान्सफर करा सांगितले, मी मुलीच्या नावावर ट्रान्सफर करा सांगितले आणि मा मलाही त्यांनी दिले जवळजवळ दहा ते बारा लाख रुपये त्यांनी मला दिलेत. पण मी त्याला जवळजवळ पंचवीस लाखाच्या आसपास त्याला दिले आहेत, असा माझ्याकडे रेकॉर्ड आहे. आणि जेव्हा मला पैशाची गरज होती मी त्याला सारखा सारखा फोन करत होतो, तो फोन करत असताना त्याने फोन उचलला नाही आणि पैसे टाळाटाळ करत होता. आणि मागील दोन ऑगस्टमध्ये तेवीसला आमचं तो दे पूर्ण पैसे देतो बोलला होता. तर तेवीसला नाही तर त्या ऑगस्ट तेवीसपासून मी त्याला पैसे मागत होतो, पैसे देत नव्हता. आणि जेव्हा फोन उचलत नाही आहे तर मी त्याला विचारलं, बाई फोन का उचलत नाही आहे? तर तो बोलला घरी या. आणि मी जेव्हा घरी गेलो, घरी गेल्यानंतर त्याला विचारलं, बाई फोन का उचलत नाही आहे? तर बोला बिझी आहे. आणि त्याच्यामध्ये थोडी आमची व्यवहार म्हणजे तो बोला नाही पैसे माझ्याकडे देता येत नाही, मी पैसे देणार नाही आहे. त्याच्यानंतर थोडी आमची बाचाबाच झाली. बाचाबाच झाल्यानंतर त्यांनी एन सी नोंदवली, मी एन सी नोंदवली आणि आमचा प्रकरण मिटलं. तर त्यामध्ये हा विनयभंगाचा कुठेही प्रश्न येत नाही आहे.
परत अ, जे काय तो बोलतो, त- मला समजलं की सोळा लाख काहीतरी आहे, सोळा लाखवर दिले नाहीत. माझ्याकडे रेकॉर्ड आहे, त्याच्याकडे रेकॉर्ड असेल तर अ, मी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून लोकांना भ कल्याणमध्ये भरपूर जणांना मदत केलेली आहे आणि अशाच प्रकारे मी त्याला मदत केली आहे. तर अ, मी व्याजाचा बिल व्याजाने त्याला बिलकुल पैसे दिले नाहीत. मी व्याजाचा धंदा करत नाही आणि कल्याणमध्ये तुम्ही कोणालाही विचारा, कल्याण भागामध्ये मी एकाही अ, याला दिले नाही.
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.